बातमी आहे लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. हाकेंनी शरद पवारांच्या दाव्याची हवाच काढली आहे. आमचं सगळंच खुल्लम खुल्ला, लपून काहीच नाही असं लक्ष्मण हाके म्हणाले. सरकारशी चर्चेबाबत हाकेंनी शरद पवारांना उत्तर दिलंय.
जोपर्यंत जरांगे पाटलांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तव चित्र आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहे त्याचं फॅक्च्युअल चित्र आपल्या पुढे येत नाही, तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो. पण त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही येऊन तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं, आम्हाला ते काही योग्य वाटत नाही.
बोलताना म्हणाले की सरकारने जरांगेंना काय शब्द दिलाय आणि हाकेंना काय शब्द दिलाय हे आम्हाला माहित नाही, त्यामुळे सर्वपक्षीय बैठकीला आम्ही गैरहजर राहिलो.
मला वाटतंय जरांगे पाटलांचं आंदोलन असेल किंवा आमचं वडीगोद्रीमधलं आंदोलन असेल, आम्ही आमच्या मागण्या मीडियासमोर मांडलेल्या आहेत आणि सर्व मीडियाद्वारे त्या महाराष्ट्रातल्या जनतेला, मंत्रिमंडळाला आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना कळलेल्या आहेत. त्यामुळे गुपित असं काही गुप्त करार होता की काय शासनाबरोबर? त्यामुळे गुप्त काही आमच्या मागण्या काय आहेत आणि आम्हाला शासनानं काय उत्तर दिलेले आहेत याचं उत्तर जग जाहीर आहे. त्यामुळं शरदचंद्रजी पवारांनी कुठंतरी याच्यावरती भूमिका घेणं अपेक्षित आहे. आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय शरदचंद्रजी पवारांकडून की तुम्ही ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणासंदर्भात तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. आम्ही सातत्यानं ही भूमिका मांडतोय, पण जर तुम्ही व्यक्त व्हायचंच नाही असं ठरवलं असेल तर तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
नक्कीच बोलताना जरांगे पाटलांच्या नावाचा उल्लेख केला, पण हाकेंच्या नावाचा शरद पवारांनी उल्लेख टाळलाय.
मोठे नेते आहेत शरदचंद्रजी पवार, माननीय शरदचंद्रजी पवार जाणते राजे आहेत, पुरोगामी नेते आहेत. कुठं मेंढपाळाच्या पोराच्या आंदोलनाला कुठे उत्तर द्यायचं असतं का आणि त्याचं नाव घ्यायचं असतं का? ओबीसी बलुतेदार आलुतेदाराची भाषा बोलणाऱ्या, फुले शाहू आंबेडकरांचं तत्वज्ञान सांगणाऱ्या किंवा आमचा आक्रोश वेदना मांडणाऱ्या पोराचं कशाला नाव घ्यायचं? कारण ते त्यांच्या इलेक्शनच्या म्हणजे निवडणूक जिंकण्याच्या त्या क्रायटेरियामध्ये कुठंच बसत नाही ना. अनऑर्गनाइज्ड ओबीसी आहे ना, कशाला त्याला मोठं करायचं नाव घेऊन? अनुल्लेखानं मारणे म्हणतात ना, ओबीसी असाच मारलाय आजपर्यंत. ओबीसीचा एखादा माणूस बोलायला लागला तर त्याला ओबीसी सेलचा वगैरे प्रमुख दुय्यम स्थान दिलं जातं. ओबीसीला कधी महसूल मंत्री केलेला ऐकलंय का तुम्ही?
ओबीसीला कधी लोकसभेला लढायला तिकीट दिलेलं ऐकलंय का? पवारसाहेबांचे खासदार बघा ना. त्यामुळे पवारसाहेब तुमचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. तुम्ही तुमच्या उमेदीमध्ये जे तुम्ही पुरोगामी नेते होतात ते तुम्ही आत्ता दिसत नाही आहेत पवारसाहेब. मंडल आयोग इम्प्लिमेंट होताना तुमची जी भूमिका होती, नामांतराचा विषयाच्या वेळी तुमची भूमिका होती, किंवा तुम्ही महाराष्ट्रामध्ये उमेदीच्या काळात ज्या पद्धतीनं वागत होतात ते तुम्ही आता वागताना दिसून येत नाही आहेत पवारसाहेब.
दोन दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ.